नमस्कार, मी वंशिता जाधव आपल्या सर्वांचं Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करते. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यातून. भरतशेठ गोगावले आणि रवींद्र चव्हाण यांच्या व्हायरल फोटोवर रवींद्र चव्हाण यांची प्रतिक्रिया. महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांचा आणि वंचित बहुजन आघाडीच्या खासदारकीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांच्या पतीचा व्हिडिओ काही प्रसारमाध्यमातून प्रसारित करण्यात आला होता. मात्र यावर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी स्वतः स्पष्टीकरण दिले आहे. आमदार गोगावले हे माझे मित्र आहेत, त्यांचा आणि माझा फोटो व्हायरल झाला तर यात वावगं काय, असा खडा सवाल त्यांनी व्यक्त केला आहे. काय नेमकी प्रतिक्रिया दिले पाहूयात.
आमदार भरतजी गोगावले साहेब हे आमचे खूप जुने मैत्रीचे संबंध आहेत आणि आजही आमच्यामध्ये ती मैत्री कायम आहे. आज मी वंचितचा जिल्हाध्यक्ष जरी झालो असेल तरी आमचे राजकीय भूमिका बदललेल्या असतील, पण तनमनधनाने आम्ही एकच आहोत. त्यामुळं आमचे फोटो कुणी व्हायरल केले असतील काय असेल तर त्याच्यामध्ये एवढं वावगं वाटण्यासारखं काय आहे असं मला काय वाटत नाही. आणि माझ्या पत्नी जरी उमेदवार असतील तर सन्माननीय भरतजी गोगावले साहेबांना मी आणि माझ्या कुटुंबाने जिल्हा परिषदच्या इलेक्शनपासून तर आमदारकीच्या दोन टर्मच्या इलेक्शनपर्यंत अनेक वेळा तनमन धनानं हे मदत आम्ही केलेली आहे. आणि त्यामुळं मित्र म्हणून जर गोगावले साहेबांनी आम्हाला मदत केली, करायची का नाही तो त्यांचा प्रश्न आहे, पण ते करतील अशा आशा आहे.